I News.
पंढरपुरात शासकीय पूजेचा मान मिळालेल्या अंबासन येथील भाजीपाला विक्रेते व अल्पभूधारक शेतकरी बाळकृष्ण शंकर आहिरे व पत्नी आशाबाई आहिरे यांचे गावातील शिवतीर्थावर आगमन होताच वारकरी, शाळकरी, टाळकऱ्यांसह ग्रामस्थांनी टाळ मृदुंगाच्या गजरात उत्साहात स्वागत केले. शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शालेय विद्यार्थ्यांनी लेझिम पथक व वारकऱ्यांनी टाळ मृदुंगात विठ्ठल नामाच्या गजरात गावातून सजविलेल्या रथातून मिरवणूक काढली. श्री राम मंदिरात प्रभूंच्या चरणी नतमस्तक होऊन अहिरे दाम्पत्यांनी दर्शन घेऊन सावता महाराज चौकात ग्रामस्थांसह तालुक्यातील वारकरी संप्रदायाचा जनसमुदाय अंबासन गावी लोटला होता. या ठिकाणी आहिरे दाम्पत्यांना विठुरायांच्या पूजेचा मान मिळाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार दिलीप बोरसे, प्रांत अधिकारी बबनराव काकडे, तहसीलदार कैलास चावडे, गट विकास अधिकारी डॉक्टर लता गायकवाड, मविप्र समाज संस्थेचे माजी अध्यक्ष तुषार शेवाळे, शासकीय अधिकारी, कर्मचारी, शिक्षक वृंद, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. baglan च्या भूमीला संत शिरोमणी devmamledar यशवंतराव महाराजांचे वास्तव्य होते. या संत भूमीतील अंबासन गावातील वारकरी संप्रदायातील बाळकृष्ण शंकर आहिरे व पत्नी आशाबाई आहिरे यांना आषाढी एकादशीच्या पवित्र शुभदिनी पंढरपुरात विठू माऊलींची पूजा करण्याचे महान भाग्य लाभले. संत परंपरेचा वारसा baglan तालुक्याला लाभला आहे, तो आपण सर्वांनी जोपासून ठेवू असे मत आमदार दिलीप बोरसे यांनी यावेळी व्यक्त केले.
तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.